नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांना पेन्शन सुरू होणार आहे. तर प्रतिवर्षी 12,000 रुपये अशी ही पेन्शन बांधकाम कामगारांना सुरू होणार आहे. याची माहिती आकाश फुंडकर बांधकाम कामगार मंत्री आहेत, त्यांनी विधानसभेत सांगताना सांगितले आहे की बांधकाम कामगारांना प्रतिवर्षी 12,000 रुपये एवढी मदत ही मिळणार आहे. तर यासाठी कोणते बांधकाम कामगार पात्र असणार आहेत? तर ज्या बांधकाम कामगारांना वयाची 60 वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा बांधकाम कामगारांना बांधकाम कामगार निवृत्ती वेतन योजना म्हणून ही योजना लागू करण्यात येणार आहे. तर बांधकाम कामगाराची 60 वर्षे वयाची पूर्ण झाल्यानंतर बांधकाम कामगाराची नोंदणी पण होत नाही, नोंदणी पण तिथे संपते. तर अशा बांधकाम कामगारांना कोणताही लाभ मिळत नाही. यामुळे बांधकाम कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी ही महत्त्वाची अशी घोषणा केलेली आहे, विधानसभेत सांगितलं आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती बांधकाम कामगारासाठी. बांधकाम कामगारांना 12,000 रुपये प्रतिवर्षी ही बांधकाम कामगारांना पेन्शन मिळणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.